जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाभ घ्यायचा होता यामधील आता बऱ्याचशा महिला ज्या आहेत तर ते पूर्वीच्या अटी शर्तीनुसार लाभापासून वंचित राहणार होते. त्यांना 1500 रुपये पर महिना किंवा या योजनेचा लाभ जो आहे तर तो घेता येणार नव्हता. पण आता यामधील ज्या काही महत्त्वाच्या दोन अटी आहेत तर त्या रद्द करण्यात आलेल्या आहे किंवा एक अतिशय महत्त्वाची जी अट आहे तर ती रद्द करण्यात आलेली आहे. तर ती कुठली आहे आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये. त्याआधी आपण चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट वेळेमध्ये आपल्याला सर्वात प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत असतात. तर आता बऱ्याच साऱ्या महिलांचे एकच प्रॉब्लेम होता की त्यांच्या नावामध्ये जे आहे तर ते प्रॉब्लेम आहे, रहिवासी दाखल्यामध्ये किंवा त्यांनी काढलेल्या उत्पन्नामध्ये जे नाव आहे तर ते वेगळे आलेले. तर यामध्ये मित्रांनो घाबरून जायचे आपल्याला काही कारण नाही. लग्ना अगोदरचे आणि लग्नानंतरचे अशा प्रकारचे जर नाव रहिवासी दाखला किंवा मग आपल्या उत्पन्नाच्या दाखल्यावर असेल तर अर्ज करताना आपल्याला लग्नानंतरचे आणि लग्ना अगोदरचे नाव या ठिकाणी द्यायचे आहे. म्हणजेच लाभार्थी एकच आहे किंवा एकच महिला आहे आणि यांना या योजनेचा लाभ देता येणार आहे, अशा प्रकारचे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची जी अट आहे तर अतिशय महत्त्वाची अट म्हणजेच कुटुंबातील किंवा जे व्यक्तींचे रेशन कार्डमध्ये नाव आहे तर त्या संयुक्त कुटुंबाचे जे क्षेत्र आहे तर ते 5 एकरच्या पुढे नसायला पाहिजे होते, जे की आपण या अटी शर्तीमध्ये मागील सर्वात प्रथम ज्यावेळेला GR आला होता त्यावेळेला देखील अटी शर्ती सांगितल्या होत्या काय काय आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी जी 6 नंबरची आपली 7 नंबरची जी अट आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे तर अशा महिला या योजनेचा लाभ जो आहे तर ते घेऊ शकत नाही, कारण हे सर्व अपात्रताचे निकष आहे किंवा नियम आहेत. तर यामध्ये आपल्याकडे ट्रॅक्टर असेल तर चालणार आहे, फक्त चारचाकी वाहन जे आहे तर ते आपल्याकडे दुसरे कुठले नसायला पाहिजे ट्रॅक्टर सोडून. तर हा व्हिडिओ जो आहे तर आपल्या इतर मित्रमैत्रिणींना किंवा आपल्या घरातील महिला किंवा ज्या महिलांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण 5 एकर शेतजमीन सर्व संयुक्त कुटुंबाची मिळून असलेल्या महिला ज्या आहे तर या लाभापासून वंचित राहत होत्या, तर त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर अशा प्रकारे अपडेट होते. आणखी काही जर नवीन अपडेट आली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात प्रथम आपल्याला अपडेट देण्यात येईल. तर मित्रांनो आणखी कुठल्या अटीमध्ये